दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. बघू शकता घाटातील अपडेट आता व्यवस्थित तुम्ही संपूर्ण हा घाट आता क्लिअर कट झालेला आहे आणि आता आपण आंबोलीमध्ये प्रवेश केलेला आहे. सुंदर असं आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. रस्त्याचं काम सुंदर असं झालेलं आहे, मात्र वाहनधारकांनी गाडी आपल्या वेगावर नियंत्रण ठेवून गाडी चालवली पाहिजे.
नमस्कार, मालवणी माणसाचो मालवणी चॅनल म्हणजेच कोकणचो रायडर.
नमस्कार, कोकणच्या रायडर यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे आणि आज आम्ही जात आहोत ते म्हणजे कोल्हापूर इचलकरंजी या ठिकाणी आणि तिकडचा आंबोलीतनं घाटचा रस्ता कसा असेल याचा सविस्तर व्हिडिओ तुम्हाला आजच्या या ब्लॉगमधून बघायला मिळणार आहे. माझ्यासोबत आहे राजू आणि आज आम्ही पहिल्यांदाच आमची गाडी घेऊन जात आहोत कोल्हापूर म्हणजे इचलकरंजी या ठिकाणी कामानिमित्त जात आहोत. तर बघूया कशा प्रकारचा आजचा प्रवास असेल आणि तिथलं कुठं आपण एक पर्यटन स्थळ पाहायला मिळतं किंवा नाही ते. पण पहिलं काम महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि तुम्हाला आंबोली रस्ता कशा प्रकारे आहे कोल्हापूरला जाण्यासाठी त्याची अपडेट या व्हिडिओतून नक्की मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कोकणचा रायडर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
श्रीपाद श्रीवल्लभ नरहरी दत्तात्रय दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपा करा. आज आम्ही निघालो होते म्हणजे कोल्हापूर येथे. कोल्हापूर येथील इचलकरंजी येथे माझ्या मोठ्या भावाचं काम असल्यामुळे मी या ठिकाणी जात आहे आणि माझ्यासोबत फॅमिली पण आहे. तर या ठिकाणचा हा प्रवास कशाप्रकारे असणार हे आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. आतापर्यंत आपण आंबोलीच्या रस्त्याच्या पायथ्याशी पोहोचताना आपल्याला हा रस्ता सुंदर पाहायला मिळतो.
आता आम्ही जात आहोत ते आंबोली घाटातनं आणि तुम्ही पाहू शकताय सुंदर असा रस्ता आहे. यापुढे आता नुकताच घाट सुरू झालेला आहे आणि त्याच्यानंतरचा पुढचा रस्ता कसा असेल हे आपल्याला या व्हिडिओतनं समजणार आहे. पण तुर्तास तरी सुरुवात आपली चांगली झालेली आहे. थोडासा लेट झालेला आहे, जायचा प्रवास आमचा लवकर होता, मात्र थोडासा कामामुळे लेट झालेला आहे. आणि आता आम्ही थोड्याच वेळात आंबोली घाटाला सुरुवात करणार आहोत. मधील तुम्हाला अपडेट देणार, पण आता पूर्णपणे हे रस्त्याचं डांबरीकरण झालेलं आहे असं दिसतंय एकंदरीत. चला तर आता मी तुम्हाला मेन आंबोलीच्या घाटामधील व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे.
आंबोली घाटातील मध्यवर्ती ठिकाणी आम्ही आता पोहोचणार आहोत. तर तुम्ही पाहू शकताय सुंदर असा सार्वजनिक बांधकाम विभाग सावंतवाडी मार्फत हा जो रस्ता केलेला आहे. दरवर्षी या ठिकाणी अनेक खड्डे असतात आणि मोठी अवजड वाहतूक या ठिकाणी होत असते. त्यामुळे
खरं तर आंबोलीचा घाट सुंदर असा आज आपल्याला पाहायला मिळतोय. रस्त्यावर कुठचेही खड्डे नाही आहेत आणि त्यामुळे वेळ कमी लागतोय.
कारण
परंतु त्याचं काय होतं की बरेचसे गाडीवाले जर घाट असल्यामुळे फास्ट गाड्या चालवतात आणि त्यामुळे समोरच्या ड्रायव्हरला पण भीती असते, कारण वेगामध्ये गाडी असल्यावर अपघात होण्याचे पण चान्सेस असतात. त्यामुळे आंबोलीमध्ये जर तुम्हाला गाडी चालवायची असेल तर थोडी कंट्रोलमध्येच गाडीचा स्पीड असायला हवा. वेगावर नियंत्रण गरजेचं आहे, कारण अरुंद रस्ता असतो आणि अचानक वळणं येतात आणि त्यामुळे तुम्ही अशा या रस्त्याला थोडंसं तुम्ही बघू शकता, समोर आता ही गाडी येते, ती स्पीडमध्ये आली तर दोन्ही गाड्यांना बाजू जागा मिळणार नाही अशी परिस्थिती निर्माण होते आणि मोठ्या जर गाड्या आल्या तर तसंच होतं.
अचानक वळण,
पण सुंदर असा रस्ता आपल्याला पाहायला मिळतो. आता आम्ही आंबोली घाटाच्या एकदम मध्यभागी पोहोचणार आहोत थोड्या वेळात.
कमी वेळात अंतर कापा.
हां, कमी वेळात अंतर आता आपलं होणार आहे, कारण आधीच आम्हाला थोडा लेट झाला होता. पावसात वेगळी अपडेट असते, कारण पावसामध्ये तुम्ही आलात तर झाडं वगैरे पडण्याची शक्यता असते. गेल्या टाईमला मी तुम्हाला दाखवलं होतं, आम्ही जात होतो तेव्हा तसंच झाड पडलं होतं आणि एक्झाम होती आमची. पण आता असं तुम्ही या रस्त्याने थंड वातावरण, मेन म्हणजे आंबोलीच्या या घाटामध्ये तुम्हाला थंड वातावरण, केवढंही ऊन असेल बाजूला तरी तुम्ही या घाटातनं प्रवास करताना थंड वातावरण तुम्हाला पाहायला मिळणार. तुम्ही पाहू शकतात आंबोली घाटातील हे पहिलं इथे गाडी इथे तुम्ही बघू शकता,
डॅमेज आहे.
गाडी नवीन वाटते.
आता ह्यो जागाच नाही ना.
हे बघ, आता आम्ही दुसरी गाडी तुम्हाला दाखवतो. ही पडली असणार आधी, खूप दिवस झाले, आग लागलेली. इथले पाहुणे बघा, हे बघा
एन्जॉय.
बघा. आणि इथे आंबोली परिक्षेत्रामध्ये तुम्ही बघू शकता आता पावसाळी सीझन सुरू होणार आहे थोड्याच दिवसात. आता आपल्याला इथे सर्वाधिक पसंतीचा धबधबा म्हणून ओळखला जाणारा इथला हा धबधबा आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि भरपूर गर्दी इथे असणार आहे. तर तरी आताही मग आपल्या इथे आंबोलीमध्ये बघू शकतात सुंदर असे नजराणे या ठिकाणी आणि थंड वातावरण आजही पर्यटकांच्या बाबतीत बघू शकतात. आणि इथे थोड्याच दिवसात आंबोली पर्यटन सुरू होणार आहे. आंबोलीचा ढगांशी असलेला हा संपर्क तुम्ही पाहू शकता आणि सुंदर असा हा नजराणा. हे संपूर्ण सह्याद्रीच्या पट्ट्यातील हे गाव तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आंबोलीच्या या पायथ्याशी गावं आहेत या ठिकाणी. आणि हा सुंदर असा आंबोलीचा वळणावळणाचा नागमोडी वळणांचा रस्ता या ठिकाणी आल्यानंतरच मन प्रसन्न होऊन जातं. आणि तुम्ही खाली बघू शकता या ठिकाणी की या डोंगरांची सावली त्या गावांवर पडलेली आहे आणि काळा काळा दिसतं त्या ठिकाणी तुम्ही ही सावली पडलेली आहे. आणि ते हे देवस्थान आहे देवपूर्वस वस. तुम्ही बघू शकता घाटातील अपडेट आता व्यवस्थित तुम्ही संपूर्ण हा घाट आता क्लिअर कट झालेला आहे आणि आता आपण आंबोलीमध्ये प्रवेश केलेला आहे. सुंदर असं आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. रस्त्याचं काम सुंदर असं झालेलं आहे. मात्र वाहनधारकांनी गाडी आपल्या वेगावर नियंत्रण ठेवून गाडी चालवली पाहिजे. आम्ही येतानाच दोन ठिकाणी गाड्यांचा ॲक्सिडेंट झालेला, म्हणजे गाडींचा ॲक्सिडेंट झालेली गाडी आपल्याला दिसली, पण वाटेत ॲक्सिडेंट कुठचं झालं नाही. आता आम्ही संपूर्ण आता रस्ता पूर्ण आता पुढचं तुम्हाला दाखवणार आहे, पण एकंदरीत रस्त्याचं वाहतूक तुम्हाला चांगली वाटते आणि खूप अपडेट चांगली आहे. कारण तुम्ही जर आंबोली पर्यटनासाठी येत असाल तर तुम्ही एका तासामध्ये आंबोलीमध्ये सावंतवाडीतनं एक अर्ध्या तासामध्ये, कुडावरनं एक तासामध्ये पोहोचू शकतात. चला तर आता पुढचं तुम्हाला अपडेट मी देतोय आणि मी तुम्ही अपडेट देतोय. तर अपडेट या पे ह्या पे म्हणते इकडनं आपल्याला आता जो आंबोली रस्ता, आंबोलीच्या रस्त्याच्या पुढे आपण आलेलो आहोत आणि आजरा रोड आता हा पूर्णपणे सिमेंटचा रस्ता केलेला आहे.
आजरा रोड.
बघू शकता सुंदर असा रस्ता झालेला आहे. हायवे हा आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्यामुळे एकदम भारी वाटतंय. गाडीच्या स्पीडमध्ये पण आपल्याला जरा बदल दिसतोय. इथे आता आजऱ्यामध्ये नवीनच टोल नाका सुरू झालेला आहे. जसे जसे नवीन रस्ते सुरुवात होतात तस तसे टोल नाके तुम्हाला सुरुवात होणार आहे. आणि ते आजऱ्यामध्ये आता हा टोल नाका होतोय. म्हणजे आता तुम्हाला जर कोल्हापूरला जायचं असेल तर कोल्हापूरला जाताना आपल्याला दोन तरी टोल नाके मिळणार आहेत. आणि बाजूला ते सुंदर असं ॲम्ब्युलन्स, म्हणजे टोल नाक्याच्या बाजूला जे ऑफिस असतं ते पाहू शकता. सुंदर असं ॲम्ब्युलन्स वगैरे आणि ऑफिस चांगलं केलेलं आहे. आणि आता आम्ही आजऱ्यामध्ये प्रवेश केलेला आहे आणि आता आपल्याला CNG pump बघायचा आहे आणि तो 3 किलोमीटरवरच आहे.
तर तुम्हाला पण दाखवतो, जर तुम्ही या ठिकाणी आलात आणि CNG आपल्याला भरायचा असेल, झारापवरनं तुम्हाला डायरेक्ट CNG जर कोल्हापूरला जाताना तर आजऱ्यामध्ये पहिल्यांदा भेटणार आहे. चला तर आता आपण बघूया, 2 किलोमीटरवर हे CNG pump आहे. ट्रॅक्टर गाडी मध्ये आता प्रवेश झालेला आहे आपला. एक 2 किलोमीटरवर आता तुम्ही पाहू शकता CNG pump दिसतोय मॅपमध्ये, दाखवतो तुम्हाला CNG pump. बघूया आजरा बस डेपोच्या या ठिकाणी येतो काय रे, नाही पुढचं आजरा हे आता इथे मार्केट आहे, आजरा मार्केट बाजारमध्ये आता आम्ही पोहोचलो आहेत. पण पूर्वीपेक्षा खूप सुंदर रस्ता झालेला आहे आणि बघू शकताय पूर्वी खूप कंजेस्टेड रस्ता होता. आता इथे 1 किलोमीटरवर आपल्याला इथे पाहायला मिळेल CNG pump.
Adra market.
Ajara मार्केटमध्ये आलेलो आहोत.
बसताना
आतमध्ये इकडे आहे, इकडं आहे सर. आणि CNG pump इथे आपल्याला 190 मीटरवर मिळणार आहे. आणि हे आजऱ्यामधील साळगाव आहे, नाही तर तुम्ही झारापच्या बाजूचं साळगाव म्हणाल. हो यो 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 हे गेलो राही नाही,
Destination is on the left.
Direct गाडी आहे, काय करूया किती हा.
180 किलोमीटर झाला.
आता तुम्हाला जर कोल्हापूरला जायचं असेल तर आजऱ्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी CNG pump मिळू शकतो. आणि आता आपण चौकशी करूया किती वेळ लागेल किंवा CNG available आहे की नाही ते पाहण्यासाठी आपण इथे आता आलेलो आहोत. आणि बघूया दोन ठिकाणी कशी लाईन करतात ते बघूया. शकता इथे भरपूर अशी रांग आहे, परंतु आपला जो नॉब आहे तो पुढे असल्यामुळे आपला नंबर लगेच लागू शकतो. आणि आजऱ्यात आता आपण CNG भरणार आहोत आणि बघूया आता किती वेळ लागतो. तरी पण अवेलेबल होता, नंबर पण लवकर लागणार होता, परंतु गॅसच संपला. त्यामुळे आता उत्तूरमध्ये गॅस आहे अशी बातमी आहे आणि 14 किलोमीटरवर गॅस मिळणार असं म्हणतात.
निराशा इथे झाली, निराशा आणि तिथे उत्कंठा आहे.
तसं बघूया आता आम्ही तसेच बरेचसे गाड्या पुढे गेल्या आहेत. आपण उत्तूरच्या पुढे आलेलो आणि इकडे बघू शकता तुम्ही पवनचक्क्या दिसत आहेत. सुरुवात झालेली आहे, पवनचक्के दिसत आहेत आणि रस्ता आम्हाला खूप चांगला मिळाला.
आणि आम्हाला उत्तूरमध्ये पण गॅस पण मिळाला. आता आम्ही डायरेक्ट निपाणीला पोचणार. निपाणीतनं आम्ही इचलकरंजी या ठिकाणी जाणार आहोत पहिल्यांदा. मी आता हायवेला आलेलो आहे आणि हायवेवरून बघू शकता इकडे तुम्हाला पवनचक्क्या दिसत आहेत आणि हा हायवे आहे, हा डायरेक्ट कोल्हापूरला हायवे जातोय. तरी गेल्या 2 वर्षामध्ये रस्त्याचं बरंचसं काम चालूच आहे. हायवे केला होता, मात्र आता डायरेक्ट रस्ता हा जो चढाव आहे तो कट करून इकडे रस्त्याचं काम चालू आहे. बघू शकताय पूर्ण हा दगड फोडण्यात येत आहे. जबरदस्त असं रस्त्याचं काम आहे इकडे चालू आहे. पण या कर्नाटकमधून इचलकरंजीला जात आहोत आणि इथे बघू शकता तिथे हे गाढव बघा, गाढव, गाढवावर ते वजन किती. इचलकरंजीत आलेलो आहे. ही नदी कोणती ती माहीत नाही, परंतु
नरसोबाची वाडी.
हो ही नरसोबाची वाडी बघा.
तसाच हा चित्र आता.
ह्या असं माहिती आहे.
दादा नाही,
माका पहिल्यांदाच वाटला ना, पण नरसोबाची वाडी तसेच दिसतंय सेम.
narsobawadi नाही आहे हे. इथे मंदिराचा बॅनर आहे, हे नाव आहे, बघूया थांबा. कुठचं मंदिर? रेणुका यल्लम्मा देवी,
यल्लम्मा देवी.
यल्लम्मा मोरे.
यल्लम्मा देवीचं मंदिर आहे, बघू शकता. मंदिराच्या बाजूला ती नदी आहे, यल्लम्मा देवी. वा, इचलकरंजी
हा, ही जत्रा होती तो
कोणी. दिवसभर इचलकरंजीचा प्रवास झालेला आहे. अजून आम्हाला नरसोबाची वाडी बघायची आहे. 4:30 वाजले, डिमांडमध्ये गेलो होतो. तर आता आम्ही निघालो थेट नरसोबाच्या वाडीला. तिथून तुम्हाला मी नरसोबाच्या वाडीचं दर्शन दाखवणार आहे. पण रस्ता सुंदर होता आणि इचलकरंजी तशी बघायला गेली तर जवळ आहे. चला तर इकडे आता घोडा बघायला मिळतो आपल्याला. आता आम्ही नरसोबाच्या वाडीला पोहोचणारच आहोत आणि आम्ही पहिल्यांदा या ठिकाणी आलेलो आहोत. मी एकदा येण्याचा प्रयत्न केला होता, मात्र तो माझा फेल ठरला होता. या टायमिंगला आम्हाला दर्शन आता होतंय की नाही समजत नाही. अडेचण असा
दर्शन बाबा.
Take the next right onto Kurundwad Bypass Road. In 300 meters, turn left to stay on Kurundwad Bypass Road.
Kurundwad bypass road. मॅपमुळे थोडासा कधी कधी गफलतही होते आणि कधी कधी फायदाही होतो. आता बघूया.
पहिल्यांदा नरसोबाच्या वाडीचं दर्शन करणार आहोत.
Take the next left to stay on Kurundwad Bypass Road.
आज गुरुवार असल्यामुळे या ठिकाणी गर्दी पण असू शकते आणि आमचं असं अचानक का होईना पण कुरुंदवाडीमधील नरसिंह म्हणजेच नरसोबाची वाडी म्हणून प्रसिद्ध असलेल्या कोल्हापूर या ठिकाणी आज आपण, मी तर खूप वेळा कोल्हापूरला आलो परंतु नरसोबाच्या वाडीचं दर्शन आज पहिल्यांदा होत आहे. आणि जर तुम्ही पहिल्यांदाच माझ्या व्हिडिओमार्फत दर्शन घेण्याचा प्रयत्न करत असाल तर नक्कीच कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असं कमेंटमध्ये नक्की लिहा. असा घे पार्किंग.
गाडी
तर फायनली आम्ही आज नरसोबाच्या वाडीला आलेलो आहोत. माझ्यासोबत दादा आहे, त्यानंतर बाबा राजू, राजूमुळे शक्य झालेलं आहे. तर आई सगळेजण आम्ही आणि खास माझ्या गाडीने हा प्रवास झालेला आहे. तर नक्कीच तुम्हाला कसा वाटतो सांगा. आणि इथून डायरेक्ट नरसोबाच्या वाडीचं बस स्टँड आहे, म्हणजे तुम्ही डायरेक्ट आलात तर डायरेक्ट तुम्ही बस स्टँडवर येऊ शकता. तिथून 1 मिनिटाच्या अंतरावर तुम्हाला इथे दर्शन मिळू शकतं. आणि आज गुरुवार असल्यामुळे या ठिकाणी आपलं दर्शन सुलभ होईल. बघूया. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. इथून 1-2 मिनिटाच्या अंतरावर इथे मंदिर आहे. तर थोडंसं चालत जातोय, आई बाबा राधा पुढे आहेत. आणि इथे बघू शकतात मी ज्या ठिकाणी काम करतो तसाच प्रकारचं आयुष्यमान आरोग्य मंदिर उपकेंद्र नरसिंहवाडी या ठिकाणी आहे. आणि या ठिकाणी बस स्टँड आहे. राजू आज सांगू शकतो कशा प्रकारचा आज प्रवास झालेला आहे, कसं आलो प्रवास?
प्रवास खूप छान झाला, पण 200 किलोमीटर आहे कुरुंदवाड.
हां, नरसोबाची वाडी इचलकरंजी.
आपण गेलो तिकडे 175 झालं समथिंग, आणि इथे 17 किलोमीटर आहे.
हां
आपण त्या आपल्या इचलकरंजीवरून इथे नरसोबाची 17 किलोमीटर आहे, त्यामुळे एक उत्कंठा वाढली आपली, म्हणजे दर्शन पण होऊन जाईल आणि एक गुरुवार पण होता चांगला वार, त्यामुळे सगळ्यांनाच एकदम दर्शन भेटून जाईल.
हां, म्हटलं जवळ आहे, जाऊया. भेटून जाईल, त्याच्यासाठीच आम्ही खास आलेलो.
आणि हां,
खरं तर मनात तेच होतं, पण काम पहिलं जाणं गरजेचं होतं.
काम लवकर झालं म्हणून आपल्याला इकडे यायला बरं पडलं, छान वाटलं.
हां, भेटलं.
आणि आता इकडे प्रसन्न वाटतं या आपल्या नरसोबाच्या वाडीत येऊन दत्तगुरूंच्या चरणी.
आता आम्ही दत्तगुरूंच्या चरणी. हो चालेल, आता आपण दत्तगुरूंचं दर्शन घेऊन लगेच निघणार आहोत आपल्या घरी. बिल्डिंग बघू शकतात, आयुष्यमान आरोग्य मंदिर.
मग तसं जाऊ ना, पहिलं पाटाला जायचं तर पाटाला जाऊ, नाही तर
पार्किंग क्षेत्र इथे बघू शकतात. या ठिकाणी जोडपी वगैरे या ठिकाणी येतात, बघू शकतात. आणि नरसोबाचं वाडी हे एक पवित्र दत्तगुरूंचे स्थान आहे, या ठिकाणी येतात. घोडा बघा, घोडा दत्त माऊली. च्या वर्षी आम्ही अक्कलकोटचं दर्शन झालं होतं यूट्यूब चॅनलमार्फत. आता माझा चॅनल मॉनिटाईज झाला आहे आणि त्याचा दुसरा व्हिडिओ पण मी बनवणार आहे. परंतु आज आपण दत्तगुरूंच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी गुरुवारच्या पहिल्याच दिवशी इथे आलेलो आहोत आणि खूप गर्दी आहे गुरुवार असल्यामुळे या ठिकाणी.
करेन मी तुम्हाला कॉल आल्यावर.
इथे बासुंदी पिण्यास मिळणार आहे. तर इकडे कमानीच्या आत घालून जाऊ नये. वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांचं या ठिकाणी स्थान आहे. मौनी महाराज. नरसोबाच्या वाडीचं इथे मुख्य मंदिर या ठिकाणी आहे खाली. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता मॅप आहे पूर्ण, कृष्णा नदी खाली आहे. त्यानंतर प्रसादालय हे समोर आहे. कृष्णा पंचगंगाचा संगम आपल्याला पुढे पाहायला मिळतो. भक्त निवास आहे आणि धार्मिक विधी वगैरे असतील ते ते खाली हॉलकडे होतात. तर या ठिकाणी आता हे मंदिर आहे जे कृष्णा नदीच्या संगमावर आपल्याला पाहायला मिळतं. आपण मुख्य दर्शन करणार आहोत श्री दत्त माऊलींचं या ठिकाणचं जे वास्तव्य आहे या ठिकाणी आपण आता मुख्य दर्शनाला जाणार आहोत. तर आपण आता वर आलेलो आहोत आणि या ठिकाणी बघू शकता ही कृष्णा नदीचा जो प्रवाह आहे तो या ठिकाणी पावसामध्ये पूर्ण भरलेला असतो आणि मंदिराचा भाग पण म्हणजे देवाची मूर्ती पण म्हणजे पाण्यामध्ये जाते. महापूर येतो त्यावेळी, कोल्हापूरचा जेव्हा महापूर येतो त्यावेळी पूर्ण हे पाण्याने वेढलेला परिसर आहे. तर संध्याकाळचं काय होईना पण दर्शन आमचं व्यवस्थित होतं आहे. 5-10 मिनटामध्ये आता दर्शन होणार आहे. आतला व्हिडिओ मी काही करणार नाही आहे. तुम्हाला दर्शन इथे घ्यायचं असेल तर नक्की या. आणि डायरेक्ट जर तुम्ही पुढं सावंतवाडीवरनं आला तर डायरेक्ट रस्ता आहे या ठिकाणी. 4 तासामध्ये तुम्ही या ठिकाणी 167 किलोमीटर आहे, तर तुम्ही या ठिकाणी नक्की येऊ शकता. 4 तासामध्ये तुमचं दर्शन होऊ शकतं.
आपलं दर्शन झालेलं आहे. मेन दर्शन आपल्या दत्तमूर्तींचं संध्याकाळचं झालं आणि आता आम्ही निघालो होतो म्हणजे आपल्या परतीच्या प्रवासाला. खूप सुंदर असं आपल्याला इथे narsobawadiचं दर्शन आपल्याला पाहायला मिळतं, एक धार्मिक वातावरण पाहायला मिळतं. मार्केट दत्त नाही असा तयार. तर मी नरसोबाच्या वाडीला यायचं प्लॅनिंग केलं होतं, आईबाबांना घेऊन यायचं होतं. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की आईबाबा माझ्यासोबत आलेले आहेत आणि पहिल्यांदाच आम्ही इथे व्हिडिओ केला आहे. खूप सुंदर असं व्हिडिओ करायला मिळाला, खूप सुंदर असं वातावरण पाहायला मिळालं आणि खूप दिवसांची, खूप वर्षांची इच्छा होती नरसोबाच्या वाडीला जायची, ती आज पूर्ण झालेली आहे. खूप सुंदर असं वाटलं. परत कधी चान्स मिळाला यायचा तर नक्की येण्याचा प्रयत्न करेन. आणि खूप सुंदर असं इथे वातावरण आपल्याला पाहायला मिळालं आणि बरं झालं की दादाचं काम झाल्यानंतर आम्ही संध्याकाळच्या वेळेमध्ये या ठिकाणी आलो. थंडगार वातावरण आणि निसर्गरम्य अशा या ठिकाणी आपण या श्री दत्तगुरूंचे दर्शन घेतले आणि आता आपण परतीचा प्रवास करणार आहोत. थोडासा लेट होईल, परंतु थोडासा लेट झालं तरी आपण देवाचं दर्शन झाल्यामुळे एक मनाला समाधान झालेलं आहे. आणि आई आणि येत आहेत चालत. फायनली आता आम्ही 9:30 वाजता आजरा येथे आलेलो आहोत आणि इथे CNG available आहे. मगाशी CNG नव्हता, मात्र आता पहिलाच नंबर आम्हाला मिळणार आहे. गाडी लावलेली आहे म्हणजे आम्हाला नक्की मिळणार आहे आणि बरं झालं. आणि CNGमुळे बराचसा प्रवास थोडासा पैशाच्या बजेटने थोडासा चांगला होतो. आणि तुम्हाला मी बजेट सांगेलच साधारण CNGमधनं कसं काय जाऊ शकतो, पण CNG टायमिंगवर मिळणं गरजेचं आहे. तर खूप सुंदर असं आजचा हा जो प्रवास होता तो झाला. आता आम्ही कुठेतरी ना जेवणाचं म्हणजे जेवायला जाणार आहोत आणि त्यानंतर आमच्या घरी जाणार आहोत. तरी साधारण 11 11:30 वाजतले.
11:30 वाजणार.
CNGला थोडा वेळ लागणार असता, त्यामुळे आम्ही आता या ठिकाणी CNGच्या बाजूला कोल्हापुरी मेजवानी म्हणून हे हॉटेल आहे. तर या ठिकाणी व्हेज नॉनव्हेज आपल्याला मिळू शकतं. तर या ठिकाणी आलेलं आहे. आतला एंट्रन्स कसा आहे ते तुम्हाला मी दाखवतो. तर बघू शकताय आतमध्ये सुंदर आहे हॉटेल आणि रस्ता लाईनलाच आहे. अनिरुद्ध.
365 किलोमीटरचा प्रवास करून आम्ही आता घरी पोहोचलो आहे. उशीर थोडा झाला, परंतु प्रवास चांगला झाला आणि रस्ता चांगला आहे. तुम्ही फिरत फिरत येऊ शकता. तर पहिल्यांदाच माझ्या गाडीने मी गेलेलो आणि माझ्यासोबत राजू होता आणि खूप सुंदर असा ड्रायव्हर आहे. तुम्हाला जर बुकिंग करायचं असेल तर नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा किंवा मला कमेंट करा. तुम्हाला सिंधुदुर्गातील वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला चांगल्या आणि कमी दरामध्ये बजेटमध्ये फिरवू शकतो. तर आजच्यापुरतं एवढंच. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कोकणचा रायडर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.